रतनवाडी गावात आल्यानंतर आपण पहिल्यांदा या ठिकाणी एक barav आहे, ती पाहून आपण आता जे अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आहे जवळच आहे त्या ठिकाणी जाऊ. इथं पार्किंगची सोय केली आहे व्यवस्थित अशी आणि पार्किंगचे रेटसुद्धा इथं देण्यात आले आहेत. मेन रोडपासून सरळ एक दोन मिनटं चालत आल्यानंतर आपणाला भेटत आहे अमृतेश्वर देवस्थान रतनवाडी आणि पुढं मंदिर आहे. आपण मंदिर जाऊ, त्याच्या अगोदर बाहेर अशी आपणाला मंदिराबद्दल पूर्ण अशी माहिती देण्यात आली आहे. मंदिरात जाण्याच्या अगोदर या ठिकाणी एक आपणाला अशी विरगळ पाहायला भेटत आहे व त्याच्या बाजूला आपणाला या अशा देवदेवतांच्या मूर्त्या इथे पाहायला भेटत आहेत. अनेक मूर्त्या आहेत इथे. पण आता मंदिरामध्ये जाऊ. मंदिरात जाण्याच्या अगोदर आपल्याला मंदिराबद्दल अजून या ठिकाणी व्यवस्थित अशी अशी माहिती देण्यात आली आहे. या ठिकाणी तीन भाषेमध्ये देण्यात आली माहिती, मराठीमध्ये या ठिकाणी, हिंदीमध्ये व इंग्लिशमध्ये, अशा तिन्ही भाषेत व्यवस्थित अशी मंदिराबद्दल पूर्ण माहिती देण्यात आली आहे. स्किप करून नक्की वाचा. मंदिरात आत आल्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला एक आपणाला अशी विरगळ पाहायला भेटत आहे. झिजली सध्या ती आता. व हा असा मंदिर आणि मंदिराचा परिसर खूपच सुंदर आहे. आणि मंदिरात जाऊ आपण आता. मंदिरात आल्यानंतर या ठिकाणी आपण नंदी आहे, तिथे नंदी महाराज पाहू शकतोय. व हे पहा, पूर्णतः हे कोरीव काम आपल्याला असं पाहायला भेटतं इथे. ही विरगळ पूर्ण अख्खी आहे. या ठिकाणी याच्यावर पूर्णतः चारी बाजूने नक्षीकाम केलेलं आपणाला असं दिसत आहे. चारी कोपऱ्यात सुंदर असे नक्षीकाम पाहायला भेटते.
प्रत्येक खांबावर नक्षीकाम केलेलं पाहायला भेटत आहे. हे बघा, आपणाला धर्मवीर गडावर जसं लक्ष्मी नारायण मंदिर आहे त्याच पद्धतीचं हे मंदिर आहे. जर याचे नक्षीकाम पाहिलं तर त्या मंदिराची आठवण आल्याशिवाय आपणाला राहत नाही. व हे हा नंदी व हा एक नंदी आणि ह्या अशा बाजूला इथं पाहायला भेटत आहे नक्षीकाम. ही अशी मंदिराची माहिती देण्यात आली आहे. हे आपण नक्षीकाम पाहून घेऊ पहिल्यांदा, नंतर मुख्य मंदिरामध्ये जाऊ. वरपर्यंत नक्षीकाम व्यवस्थित आहे मंदिराला. हे बघा असं पूर्वमुखी मंदिर आहे. विष्णू. आत आल्यानंतर हे बघा आणि गणेशपट्टी. व आत मंदिर. चला मंदिरात जाऊन येऊ. खूप पूर्ण कोरीव काम दिसत आहे. पूर्ण चारी बाजूनी कोरीव काम व्यवस्थित आहे. वरील बाजूस पाहिलं तर अशा ह्या विरगळ टाईप आपल्याला पाहायला भेटत आहेत. विरगळ आहेत अशा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तिथं पूर्ण जे वरचा भाग आहे तो पॅक केलेला आहे अशा विरगळीने. हे बघा पूर्ण विरगळ वरती वापरले तर बघा, बापरे, अप्रतिम.
दोन्ही बाजूला व परत हे असं सभामंडपात असंही बघू शकताय. तर एक, दोन, इथं तीन आणि हे चार. तसेच आत आल्यानंतर हा आतील भाग, हे बघा. आणि हे पाहून आपण गणेशपट्टी इथंही आता जे महादेवाचे पिंड आहे, मेन शंकराचं मंदिर, ते पाण्यामध्ये आहे सध्या, त्यामुळं लॉक करून ठेवलं आहे. अरे वा, वरती कोनाडे बघा कसे केलेले आहेत. या ठिकाणी असे या विरगळी बघा, बापरे, खूपच विरगळे या ठिकाणी वापरण्यात आले आहेत मंदिरामध्ये. अशी इथं तर लाईनच आहे पूर्ण. असे या बाजूने दोन दोन बघू आपण.
तसेच या बाजूला ही सुद्धा विरगळ आहे, ही सुद्धा विरगळ आहे, या विरगळ इथे. आपण आता या अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता बाहेर निघू व बाहेरचा जो परिसर आहे तो एकदा पाहून घेऊ. आता आतील भाग आपण पूर्ण पाहिला आहे. मंदिराच्या पाठीमागचा भाग हा म्हणजे ही पूर्व बाजू आहे आणि ratangad मस्त केला आहे आपला, तो कल झाला आहे आपला मंदिर खूप सुंदर आहे. नक्की करा आल्यानंतर रतनवाडीत. अमृतेश्वर महादेव मंदिर महादेव मंदिर रतनवाडी व पाठीमागं आपला ratangad किल्ला. आणि आता मंदिराची सफर आपली पूर्ण झाली आहे. मंदिराची सफर करून आपण randhanwaterfall पाहण्यासाठी जाणार आहे, जो या ठिकाणचं नक्षीकाम पाहिलं तर बघा पुन्हा एकदा आता व्यवस्थित पाहू. वरचा भाग हे नक्षीकाम मंदिर आपण आता जाऊ त्या बाजूने पुन्हा येऊ इकडं. मंदिराचे दर्शन आपल्याला दोन्ही बाजूनी पूर्व पश्चिम बाजूनी घेता येते. हे जर पाहिलं नक्षीकाम तर खूपच आपणाला चांगलं वाटत आहे, व्यवस्थित आहे, मस्त एकदम. या नक्षीकामाची जेवढी तारीफ करेल तेवढी कमी आहे. गणेशपट्टी आहे.
आतमध्ये आपण समोरच्या बाजूने जाऊन दर्शन घेतलं, याही बाजूने घेता येतं. मंदिर आपण आता पूर्ण व्यवस्थित पाहिलं व ह्या ज्या विरगळी आहेत त्याही पाहिल्या, पूर्ण व्यवस्थित आहेत ह्या सगळ्या. समोरचा परिसर, आजूबाजूचा परिसर, मंदिर व मंदिराच्या आजूबाजूचा ratangad धुक्यात हरवला आहे. अमृतेश्वर महादेव मंदिराच्या बाजूला लगेच आपणाला हनुमानरायाचं मंदिर आहे, तेही पाहून घेऊ. हनुमानरायाच्या मंदिरामध्ये आपण आता आलो आहे. मंदिरात आल्यानंतर असं पूर्ण या ठिकाणी पेंटिंग केलेले असे पाहायला भेटत आहेत. पूर्वमुखी मंदिर आहे आणि लाकडी बांधकामावर, लाकडी खांबांवर अशी नक्षीकाम केलेले सुद्धा पाहायला भेटत आहेत. पूर्ण गणेशपट्टी वगैरे व्यवस्थित अशी कोरलेली आहे. हनुमानरायाचे मंदिर असं हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटत आहे. मागं महादेवाची पिंड आहे. हनुमानरायाची दगडावर लाकडावर कोरलेली आपणाला मूर्ती आहे. या पुढं अशी आहे, तसेच याही बाजूला आहे, खाली बघू शकतो. आणि या ठिकाणी गणेशपट्टी असे द्वारपाल आहे. या ठिकाणी श्रीकृष्णाची मूर्ती आहे अशी. हनुमान मंदिराच्या बाजूला आपणाला अशा खूप साऱ्या या विरगळी अशा किंवा समाधी अशा पाहायला भेटत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आहे तिथं. बघा. मंदिराच्या पाठीमागं हे भंडारदरा धरणाचे बॅकवॉटर आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला अशा मूर्त्या पाहायला भेटतात. हा परिसर आहे.
मंदिर मंदिरचा परिसर, हनुमानरायाची मूर्ती, अमृतेश्वर महादेव मंदिर व ratangad तो खुंटा पूर्ण आपणाला एका जागेवरून पाहायला भेटत आहे. वरील बाजूस नीड. आपण गणेश दरवाजातून खाली आल्यानंतर जो बोर्ड आहे त्या ठिकाणी आपण चुकून त्या खुंट्याच्या रस्त्याने आलो व अशा या वाटेने रात्री खाली उतरलो. ती वाट जरा लांबची पडली आम्हाला व जी रेग्युलर वाट आहे ती सोपी वाट आहे आणि कमी वेळेत आपणाला गडावरून खाली घेऊन येते. आम्हाला साधारण दोन ते अडीच तासाची वेळ उतरण्यासाठी लागली, खूप वेळ गेला त्यामुळे. आपण आता अमृतेश्वर महादेव मंदिराचा निरोप घेऊ. धन्यवाद.